राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीपदाची जागा रिक्त झाली आहे. या जागेवर अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पवार कुटुंबीय एकत्र येऊन दोन्ही राष्ट्रवादी देखील एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान अजित पवार यांच्या एका जवळच्या व्यक्तीने यावर वक्तव्य केले आहे. डिझाईन बॉक्स कंपनीचे मालक आणि अजित पवार यांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा हे सुनेत्रा पवार यांच्या भेटीला बारामतीमध्ये पोहोचले आहेत. भेटीपूर्वी त्यांनी अनेक गोष्टींवर वक्तव्य केले. त्यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावे का, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर देखील वक्तव्य केले आहे. ते नेमकं काय म्हणाले वाचा. नरेश अरोरा म्हणाले की आमचा आठवणी खूप आहेत. आम्ही केवळ लोकसभेत काम केलेले नाही, आम्ही विधानसभेच्या आधीपासून एकत्र काम करत होतो. आठवणींचा खूप मोठा पिटारा आहे. आता बोलण्यासारखं काहीच नाही, कारण जे काही अचानक घडले आहे, अकाली निधन झाले आहे, यावर काय बोलू शकतो. त्यांचा वारसा पुढे जायला हवा. पार्टी आणि वारसा पुढे कसा घेऊन जाता येईल हे त्यांच्या कुटुंबियांनी पाहायला हवे. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावे? पुढे ते म्हणाले, सुनेत्रा पवार यांना मुख्यमंत्री बनवण्याची कार्यकर्त्यांची मागणी स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत अशी मागणी होते. बाकी याचा निर्णय तर पार्टीने घ्यायला हवा, कुटुंबाने घ्यायला हवा. माझे त्यांच्यासोबत जे नाते होते ते कौटुंबिक जास्त होते आणि व्यावसायिक कमी होते. येत्या काळात पाहूया काय होते. काल माझे मुंबईत काही काम होते, आज मी पुन्हा बारामतीमध्ये आलो आहे. परिवारासोबत उभे राहणे ही आमची जबाबदारी आहे आणि जे काही बोलणे आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. या सगळ्या गोष्टी पक्षाच्या आहेत. आता निर्णय घेणे घाई होईल. अस्थि विसर्जन सुरू आहे. अशा प्रकारचे बोलणे आता होऊ नये. योग्य वेळ येणार. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर नरेश अरोरा यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी बोलणे सुरू होते. हे सर्व काही पक्षाच्या अंतर्गत बोलणे झाले होते. मी हे सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही. ज्या गोष्टी जेव्हा सर्वांसमोर यायला हव्यात तेव्हा त्या योग्य वेळेत येतील असे उत्तर दिले आहे.